पण सोहळा नसून भाजपचा मेळावा असा घणाघात अभयदादा साळुंके यांनी केले.
चहा घ्यायचा का?
शिरूर तालुक्यातील ग्रामीण रुग्णालयाचा लोकार्पण सोहळा 12 वर्षानंतर मुहूर्त सापडला, पण तो लोकार्पण सोहळा नसून भाजप पक्षाचा मेळावा असा घणाघात महाविकास आघाडीचे नेते अभयदादा साळुंके यांनी केला. शिरूर तालुका ग्रामीण रुग्णालयाचे भूमिपूजन स्वर्गीय माजी मुख्यमंत्री शिवाजीराव पाटील निलंगेकर करण्यात आले. त्यासाठी निधी सुद्धा मंजूर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्या प्रयत्नाचा. ही इमारत उभी राहण्यासाठी तब्बल 12 वर्ष उलटले.
त्यांचं पूर्ण का बरं होती ना गेला ते ऐकू झालेत ना.
बजेट अभावी काम रखडले. उर्वरित बजेट मंजुरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवक प्रदेश अध्यक्ष सूरजदादा यांनी आरोग्यमंत्री राजेश टोपे साहेब यांनी मंजूर करून इमारत उभी राहिली.
ऐका, इथून पुढं, इथून पुढं आता ह्या कोणशिलेचं का करायचं? आता आमचं म्हणणं काय, ऐका, जर हे ऐका, दोन करावं लागेल साहेब.
पण या लोकार्पण सोहळा साजरा करताना ज्याच्या हस्ते भूमिपूजन झाले त्यांचा शिलालेख लावण्यात आला नाही की ज्या मंत्र्यांनी निधीची मंजुरी दिली त्याचे नाव फलकावर नाही, की याच तालुक्याचे भूमिपुत्र खासदार डॉक्टर काळगे यांना आमंत्रित केले नाही.
झालेलं झालं आपण सोडून देऊ, झालं गेलं गंगेत मिळा. आता पुन्हा जबाबदार आमदारांनी आणले, एवढी फक्त तुमच्या अंतकरणाला जाणीव करून द्यायच्या.
सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अधिकारी सुधाकर पवळे यांनी केवळ भाजपा धार्जिन लोकार्पण सोहळा पार पाडला असून फक्त भाजपचे आमदार संभाजीराव पाटील यांचेच नाव फलकावर घालून नूतन इमारतीचे उद्घाटन झाले.
हा, मग उद्या की त्यांना त्यांचं पूर्ण उद्या माहिती.
याचा जाहीर निषेध करीत महाविकास आघाडीचे नेते अभयदादा साळुंके, अजित बाने, महादेव आवाळे, डॉक्टर अरविंद भातांबरे, विजयकुमार पाटील, संजय बिराजदार, आबासाहेब पाटील, भागवत वंगे, बाळासाहेब पाटील, व्यंकट कल्ले व महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्त्यांनी ग्रामीण रुग्णालयात धाव घेतली व संबंधित अधिकारी, आरोग्य विभागाचे अधिकारी ढेले व सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अधिकारी सुधाकर पवळे यांना अभयदादा साळुंके यांनी धारेवर धरले असता खासदार डॉक्टर काळगे यांच्या हस्ते पुढील आठवड्यात दुसरे उद्घाटन करू, आमची चूक झाली आहे असे पवळे यांनी कबूल केल्यामुळे उपस्थितांना
खरंच आहे हो, खरंच आहे. ऐका, त्यांनी म्हणलेलं खरं आहे. काम केले त्याप्रमाणे त्यांनी सुधारणा करून नव्यानं प्रोटोकॉलसह तिथले कोनशिला लावण्याचं त्यांनी मान्य केलंय. आणि आम्ही सुसंस्कृत आहोत महाविकास आघाडीवाले. आम्हाला पाहिजे तर त्या बोर्डला काळं फासता आला असतं व्यंकटराव, किंवा ती बोर्ड फोडता आला असता. काळे झेंडे तर आमच्या भागवतरावकडे इथं शिवसेनेचे रेडीच होते. पण आम्हाला तसा उद्धटपणा किंवा गोंधळ घालून गोंधळ माजवण्यापेक्षा हा विषय समन्वयाने मार्ग काढून या तालुक्याचे भूमिपुत्र असलेले खासदार, या तालुक्याचे स्वतःचे भूमिपुत्र असलेले खासदार, त्यांना जे वगळण्याचा, अवमान करण्याचा जो प्रयत्न केला, त्याच्यामध्ये दुरुस्ती करून पुन्हा एकदा ते दुरुस्त बोर्ड लावण्याचा आमचा आग्रह होता.
समोर कबुली दिल्यामुळे होणारा अनर्थ टळला. यावेळी अभयदादा साळुंके यांनी दिलेली प्रतिक्रिया.
आणि निलंगेकर साहेब ज्यांनी हा मंजूर केलं, ती मंजुरीचा मात्र त्यांना परत एकदा तो भूमिपूजनाचाही बोर्ड त्या ठिकाणी कोनशिला लावण्याचं आम्ही मान्य करून घेतलंय. त्या पद्धतीनं ही कारवाई होईल. नाही झालं तर महाविकास आघाडी आमच्या पद्धतीनं ह्याला हिसका दाखवेल.
नाही, कोणशीला काढायचं ते
त्यांचं पूर्ण का बरं होती ना गेला ते ऐकू लागलेत ना. ऐका.